आल्याच्यानंतर आपले जे डेप्टी म्हणजे कलेक्टर साहेब आहेत, सरांना माझे रिझल्ट माहीत आहेत. कोरोनाच्या काळात मी जवळपास 1000 विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण दिलं. कोरोनात सुद्धा मी बसलो नाही, घरूनच ऑनलाईन क्लास घेतले. जेवढे विद्यार्थी आपले आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये जुटले त्याला मोफत प्रशिक्षण दिलं. कलेक्टर साहेब त्यावेळेस आपले वडदकर साहेब ऑनलाईन कार्यक्रमाला उपस्थित राहिले होते. सरांना रिझल्ट माहिती आहे. मग योगायोगानं सर म्हणत, बाबा तुम्ही कलेक्टर साहेबाला भेटा. मग काल कलेक्टर साहेबाला मी चिठ्ठी दिली. दिल्याच्या नंतर सर म्हटलं असं असं माझा उपक्रम. सर म्हणत काहीच सांगू नका, तुमचं सगळं मला माहिती आहे. मीच विचारात पडलो की मग माझं जर मी सरांची माझी भेटच नाही, तरीसुद्धा सर म्हणत होते की तुमचं सर्व हँडरायटिंगचं जे आहे ते व्हिडिओसुद्धा पाहिला नाही सरनं. मी मग नंतर मी विचार केला, म्हटलं कुठेतरी कलेक्टर साहेबांसोबत दुसऱ्या भेट झाली असेल, त्यांनी सांगितलं असेल. मग त्यांनी लगेच म्हणत, सर एक काम करा, आमचे जे कर्मचारी आहेत त्याच्यासाठी ही आपण कार्यशाळा अरेंज करू. आणि मी तर एकच म्हणतो, आता बरेचसे कर्मचारी असे आहेत की म्हणजे लिहिताना आपण चुकीचं लिहितो, पण सर्वात सोपी एकदम सोपं टेक्निक आहे लिहिताना. फक्त लिहिताना तर तुम्ही कसंही लिहा, फक्त लिहिताना 100मध्ये जर नाही लिहिलं तरी जरी एवढा जरी वापर केला तरी पण अक्षर चांगलं येऊ शकते. दुसरी गोष्ट, फक्त रेषा आता सर्वात जास्त चुकणारे अक्षर हे आहे मराठीमध्ये, रेषेच्या खाली असणारे अक्षर सर्वात जास्त चुकणारे, कारण त्याला बेसच देत नाही आपण. ड म्हटलं की असा, ट ट म्हटलं की असा, त म्हटलं की असा, ट म्हटलं की असा, हे जास्त चुकणारे आहेत. हे तरी फार चुकत नाही, कारण कशामुळे हे रेषेला चिपकणार आहेत. पण हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि याचा प आणि ब आणि हे काढताना हे तर सर्वात महत्त्वाचं आहे. क पण वरच्या रेषेला चिटकवून देतं, हे पण चुकीचं आहे. म्हणजे काढताना सर्वात महत्त्वाचं एकच आहे, मराठीमध्ये अ पासून आ पर्यंत, क पासून तर ज्ञ पर्यंत सर्वांची उंची 50%मध्ये, मात्रा, त्याच्यानंतर विलांटी, उकार आणि रफार हे फक्त 10% घ्यायचं आपल्याला. म्हणजे इथं सुद्धा प्रमाणे दोन ओळीचं अंतर 100 आहे, हे झालं 50%. आता इथं जर उकार आला तर 10% द्यायचा, म्हणजे इथं जर मात्रा आला तर दोघांचं भांडण तरी होणार नाही, म्हणजे एकमेकांचं डिस्टन्स थोडंसं राहील. म्हणजे आता दुसरं एकच आहे, जसं हँडरायटिंग जर चांगलं असेल तर तेवढं व्यक्तिमत्व चांगलं. तसं आता कलेक्टर साहेबांना उदाहरण दिलं, एखादी गृहिणी असेल तर त्याचंच म्हणजे स्वयंपाकघर जर असेल तर त्याचं जर असं टापटीप असेल, व्यवस्थित लाईन डब्याची छान लावलेली असेल तर त्याचंच म्हणणं होतं की ती आदर्श गृहिणी. म्हणजे तसं हँडरायटिंग आहे. आपण किती हुशार आहे ते हस्ताक्षर कळले जाते. आता काही जणांचं असं असते की ते टिपणी लिहिल्याच्या नंतर त्याचं त्यालाच ओळखायला येत नाही. म्हणजे म्हणून मग लिहिताना सर्वात महत्त्वाचं विचारपूर्वक जर लिहिलं तर सर्वात महत्त्वाचं हँडरायटिंग चांगलंच येते. बरं, हस्ताक्षर तेच आहे, कुठेही गेली तर हेच अक्षर आहेत, या अक्षराच्या व्यतिरिक्त कोणतंच अक्षर नाही. पण तरीसुद्धा आपण चुकीचं काढतो. कशामुळं? कारण काढताना आपण काय करतो, डोळ्याचं काम म्हणतो आपण पाहणे, पण पाहणे होत नाही. जसं दिसते तसं जर लिहिलं तर एक अक्षर पण चुकीचं येत नाही, पण जसं दिसते तसं लिहित नाही, म्हणून हँडरायटिंग चुकीचं येते, म्हणजे खराब येते. आता हे झालं मराठी. मराठीमध्ये आता झालं लेटर स्किल. आता पाहू आपण वर्ड्स. वर्ड्समध्ये काढताना आता वर्ड्समध्ये काढताना हे सर्वात महत्त्वाचं आहे. हे वन लाईनचं नोटबुकच आहे. या वन लाईनमध्ये हे अंतर झालं 100. आता आपल्याला जर जेवढं आपण मराठीचं एकच आहे, मराठीचं जेवढं आपण अक्षर मोठं काढू शब्द, तेवढं अक्षर हार्ड जाते. मराठी एकच विशेष आहे मराठी. पण जेवढं आपण अक्षर छोटं म्हणजे प्रमाणबद्धतेमध्ये काढू तेवढं अक्षर दिसेल पण चांगलं दिसेल आणि काढायला पण सोपं जाईल. आता हे जसं पाहिलं आपण, म्हणजे सर्वात महत्त्वाचं आहे मराठीचं अक्षर आपल्याला 50% म्हणजे 50च काढावं लागेल, म्हणजे वरच्या रेषेला चिटकून. आता काही जणांचं लिहितात पण हे वरच्या रेषेला चिटकत नाही, बाणाचं ना असं हवेतच असते. काही जणांचा शाळेचं अक्षर म्हटलं की असंच असते, म्हणजे हे चुकीचे अक्षर आहे, यालाच म्हणतात खराब हस्ताक्षर. कारण काढताना मराठीचं अक्षर वरच्या रेषेला चिटकून आणि मराठीच्या शब्दाच्या डोक्यावर शब्द भरून रेषा असायला पाहिजे, म्हणजे पहिल्या अक्षरापासून तर शेवटच्या अक्षरापर्यंत रेषा गेली पाहिजे, तरच त्यावेळेस काय होणार ते म्हणजे दिसायला शब्द दिसायला चांगला दिसणार. त्याच्यानंतर उकार जर आला तर उकार पाहिला आपण बरोबर असा 10% असायला पाहिजे. म्हणजे हे झालं लेटर स्किल झालं आपलं, वर्ड झालं. आणि आता पाहू आपण सेंटेन्स. आता सेंटेन्समध्ये तेच आहे, जसं इंग्रजीमध्ये आहे तसंच मराठीमध्ये दोन अक्षरामध्ये डॉटचं अंतर आहे आणि दोन शब्दामध्ये पेनाचं अंतर आहे. आता हेच जर आपण सेंटेन्स काढला असा असं, आता भारत जर काढलं, आता शब्दातले अक्षर जेवढे जवळ येतील तेवढा शब्द दिसायला चांगला दिसेल. आता दोन शब्दामध्ये सारखं डिस्टन्स असेल पाहिजे. आता झ काढताना रेषेच्या खाली असणारे अक्षर आहे, म्हणजे त्याला म्हणतात रेषेच्या खाली असणारे अक्षर. आता हे रेषेला चिपकणारे असणारं अक्षर असून त्याची गाठ रेषेला चिटकून आहे, मग रेषेला चिपकणार आहे. आता द सुद्धा रेषेच्या खाली असणारे अक्षर म्हणजे त्याला गाठ आहे. आता ह काढताना रेषेच्या खाली आहे. आता आणि वाक्य पूर्ण झाल्यावर फुल स्टॉप. आता बरेच जण विद्यार्थी लिहितात पण वाक्य पूर्ण झाल्यानंतर फुल स्टॉपच देत नाहीत, म्हणजे वाक्य पूर्ण होत नाही. आता त्याच्यानंतर बरेचसे विद्यार्थी असे आहेत अ काढताना मधात रेषे देतात, हे बिलकुल चुकीचं आहे. मधात नाही, अ पासून बनणारे सर्व अक्षर त्याची जी रेषा आहे ती खालच्या अर्धगोलवर असते. त्याच्यानंतर ल, ल काढताना ल तसंच काय लटरला देतात, ल काढताना पण साईडच्या अर्धगोलवर रेषा असते. त्याच्यानंतर ळ काढताना बघा ळ ची मधात रेषा देतात, हे पण चुकीचं आहे. ळ ची पण साईडच्या अर्धगोलवर रेषा असते. म्हणजे हे जे आहे सर्व असे बारकावे जर आपण क्लिअर केले तर नक्की हँडरायटिंग आपलं चांगलं होते, कितीही खराब असू द्या. 5 दिवसामध्ये मराठी, सॉरी 5 दिवसामध्ये इंग्रजी आणि 5 दिवसामध्ये मराठी, 10 तासामध्ये किती हँडरायटिंग खराब असेल तर मी 100% चांगलं दाखवतो. ते मी पहिल्या दिवसाचं काढून घ्यायचं तुम्ही रेकॉर्ड आणि नंतर पाचव्या दिवसाचं. म्हणजे याच्यात झालं आपला लेटर स्किल झालं, वर्ड स्किल झालं आणि सेंटेन्स झालं. म्हणजे तिन्ही स्किल पाहिले आपण, मराठीचं पण झालं आणि इंग्रजीचं पण झालं. आता याच्यापासूनच आता हे जी वन लाईन्स आहे, आता याच्यामध्ये काही अंक येतात. अंक लिहिताना पण आता बरेचशा म्हणजे मिस्टेक अशी होते की आता मराठीचं जर पॅराग्राफ असेल तर ते मराठीच्या वरच्या रेषेला चिटकून 50%मध्ये अंक लिहावं लागतात मराठीच्या. इंग्रजी पॅराग्राफ असेल तर ते वरच्या म्हणजे खालच्या रेषेला चिटकून 50%मध्ये अंकाची सुद्धा हाईट आहे, 50%मध्ये असेल पाहिजे. म्हणजे असा आता 1900 जर हे जर 55 असतील ते 50%मध्येच हाईट असायला पाहिजे. मराठीचे असेल तर मराठीच्या वरच्या रेषेला चिटकून इंग्रजी खाली, ते पण मिस्टेक करतात बरेचसे विद्यार्थी. मराठी असतील तर ते सुद्धा खालच्याच लिहितात आणि इंग्रजी सुद्धा खालच्याच लिहितात. मराठीच्या हाईटमध्ये मराठीचे लिहावं लागतात, इंग्रजी इंग्रजीच्या हाईटमध्ये लिहावं लागतात. म्हणजे हे झालं आपलं लेटर स्किल, वर्ड स्किल आणि सेंटेन्स स्किल. आपण तिन्ही स्किल पाहिले आणि तिन्ही दोन्ही हँडरायटिंग पाहिले. म्हणजे या पद्धतीने आपण हँडरायटिंग चांगलं करतो. आणि हँडरायटिंगचा जर आता क्लास, हँडरायटिंग आता कोणाला जर क्लास करायचा असेल तर सरांची परमिशन घेऊ आपण. जर कर्मचाऱ्याला जर कार्यशाळा 10 दिवसाची लावायची असेल तर सरांची परमिशन घेऊन नंतर करू. पण सरांचं म्हणणं आहे, हे तर फक्त आपण डेमो घेतला कर्मचाऱ्याचं, फक्त जागतिक हस्ताक्षर दिनानिमित्त आपण हा कार्यक्रम घेतला. नंतर 10 दिवसाची कार्यशाळा पण घेत असतो आपण. आणि नांदेडमध्ये आपले बरेचसे शाळेवर चालू आहेत आता. सह्याद्री पब्लिक स्कूल आहे, लोह्याला चालू आहे, म्हणजे बरेचसे चालू आहेत नांदेडमधले आणि तसे वसमतला पण चालू आहेत. या पद्धतीने सर हँडरायटिंगचा वर्कशॉप आहे. Thank you.